नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा व्लॉग माझ्या फॅमिलीची ओळख करून देण्यासाठीचा आहे. पण त्याआधी मला तुमच्याशी काही गोष्टी मनापासून बोलायच्या आहेत. आणि हा चॅनल सुरू करताना माझे खूप सारे स्वप्न होते, पण मनात थोडी भीतीसुद्धा होती आणि त्यापेक्षा शंका जास्त होत्या. पण आपलं चॅनल कोण बघेल का, आपलं कोण ऐकेल का, याची भीतीसुद्धा तेवढीच होती. पण मी केलेल्या व्हिडिओला तुम्ही एवढ्या लवकर भरभरून प्रेम दिल्यामुळे मला एक जाणीव झाली की मी एकटी नाहीये, तुम्ही सुद्धा या प्रवासात माझ्यासोबत आहात. आणि तुम्ही सर्वजण फक्त एक सबस्क्रायबर नसून आज माझ्या या प्रवासाचा एक भाग झाला आहात. आणि तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेम, कमेंट्स आणि शुभेच्छांमुळे आज मी इथवर पोचले आहे. आणि तुमचं प्रेम आणि शुभेच्छा ह्या अशाच नेहमी माझ्या पाठीशी राहील अशी मी आशा बाळगते. चला तर मग भेटूया माझ्या फॅमिली मेंबरला. चला तर मग मी ओळख करून देते आमच्या घरच्या लेडी बॉसची. त्या आहेत माझ्या सासूबाई. चला तर मग आई, माझ्या युट्यूब फॅमिलीला हाय बोला.
हाय.
आणि ह्यांच्याबद्दल काय बोलायचं, ऑल टाइम सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणारी पर्सन म्हणजे आमच्या आई. आणि ह्यांच्या ह्याच गोष्टीमुळे मला खूप मोठा फायदा झाला, त्याच्यामुळे मी युट्यूब चॅनल खोलायचा निर्णय घेतला. आई, चला तर मग माझ्या युट्यूब फॅमिली बरोबर काही दोन शब्द बोला.
नमस्कार युट्यूब फॅमिली. माझ्या सुनेने आत्ता नुकतेच नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे. त्यासाठी तुम्ही लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला, भरपूर प्रेम दिलेला आहे. असेच तुमचे पुढे पण प्रेम प्रतिसाद मिळत राहो ही सदिच्छा.
Thank you I.
Most welcome.
चला तर मग आता भेटूया आमच्या कुटुंबातील पुढच्या व्यक्तीला. त्या आहेत माझ्या नंदुबाई. ताई या. चला तर ताई, माझ्या युट्यूब फॅमिलीला हाय बोला.
हाय.
आणि ह्यांच्याबद्दल काय सांगायचं, ह्या कोणत्या गोष्टीत ऑलराऊंडर नाही आहे असं नाहीये, ह्यांना सगळ्याच गोष्टी करता येतात आणि त्यांचा हाच स्वभाव मला फार आवडतो. तर ताई, तुम्ही माझ्या युट्यूब फॅमिलीला काय बोलाल?
नमस्कार युट्यूब फॅमिली. सो तेजलच्या या नवीन प्रवासाला तुम्ही ज्या प्रकारे प्रतिसाद आणि प्रेम दिलेला आहे, तसंच इथून पुढे आमचे नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि आम्ही तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये एकत्र दिसू. तर त्या व्हिडिओजना सुद्धा तुमचा असाच भरपूर प्रेम मिळू दे आणि तुमचा असाच प्रतिसाद राहू दे, हीच माझी इच्छा आहे. All the best.
Thank you ताई. Thank you ताई. चला तर मग वळूया आमच्या नेक्स्ट छोट्या युट्यूबरकडे. तो आहे माझ्या नंदेचा मुलगा विहान. तर हा आहे विहान. विहान, माझ्या युट्यूब फॅमिली मेंबरला हाय कर.
Hi guys.
आणि तू काय बोलशील माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरला?
हेलो फ्रेंड्स, मेरा नाम विहान है और मामी के चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी जाकर सब्सक्राइब कर दो और अपने परिवार और दोस्तों को शेयर कर दो. बाय.
Thank you Vihaan. चला तर मग भेटूया आमच्या नेक्स्ट फॅमिली मेंबरला, तो आहे रुद्रांश, माझा मुलगा. तर हा आहे माझा मुलगा रुद्रांश. रुद्रांश, माझ्या युट्यूब फॅमिली मेंबरला हाय बोल.
हाय.
आणि तुला काय बोलायचं आहे माझ्या युट्यूब फॅमिली मेंबरशी?
बोल ना.
अरे तुला बोलायचं आहे माझ्या मम्माच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय बोलताय?
हा बोल.
बोल.
एवढं बोलू शकता, माझ्या मम्माच्या व्हिडिओला लाईक करा,
माझ्या मम्माच्या व्हिडिओला लाईक करा.
बस.
माझ्या मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you Rudransh.
Welcome.
आता भेटूया माझ्या पुढच्या फॅमिली मेंबरला, ते म्हणजे माझे मिस्टर प्रवीण. या माझ्या युट्यूब फॅमिलीला हाय बोला.
Hello everyone.
तर ह्यांच्याबद्दल काय बोलायचं, अं, माझ्या यूट्यूबचा प्रवास ह्यांच्याशिवाय अधुरा आहे. आणि जरी आज मी तुमच्यासमोर येत असली व्हिडिओ मार्फत, तरी त्यामागचं कष्ट, मेहनत ही सर्व प्रवीणचीच आहे. त्यांच्यामुळे आज कुठेतरी माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला आणि मी हे करण्याची ह्या हे सर्व करण्याचा. तर प्रवीण, तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिलीला काय सांग?
तर सर्व यूट्यूब फॅमिलीला माझं अ, मनापासून आभार आहे, कारण अ, आजपर्यंत ज्या सर्व व्हिडिओजला तुम्ही भरघोस प्रतिसाद आणि कमी वेळात इतकं प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला, तो विश्वास या पुढील प्रवासात तुम्ही असंच कायम ठेवणार ही मी अपेक्षा बाळगतो. आणि तेजल, तुला या पुढील वाटचालीसाठी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छाही देतो. तर तुझ्या प्रत्येक पुढच्या प्रवासात अडचणीत माझा सपोर्ट आता जसा आहे तसाच कायम राहील. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
Thank you Pravin. तर ही होती माझ्या फॅमिलीची छोटीशी टूर आणि तुम्हाला माझी फॅमिली कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.